तर आज होता लग्नाचा पहिला दिवस, म्हणजेच मेहंदीचा कार्यक्रम. इथे आम्ही पोहोचलो होतो घरी, कारण आमचं घर आणि भैयाचं घर थोडंसं लांब आहे. आणि इथे आमच्या नणंदबाई स्वयंपाक करत होत्या आणि त्या दोघीही खूप छान स्वयंपाक करतात आणि त्यांना आमची तर काही अशी गरजच पडत नाही, जेणे एवढ्या नंदा आहेत की आम्हाला त्याच सगळ्या कामं करतात. आणि ते ह्या नणंदबाईच्या लग्नाच्या आधीच डोकं दुखायला लागलं, कारण लग्न तर अजून खूप लांब होतं. आणि इथं चिल्लर पार्टीचा डान्स चालू होता ना, रायांश बघा साऊंडच्या समोरच बसून डान्स करतो. आणि सह्याद्री फर्स्ट टाईम एवढ्या लग्नामध्ये डान्स करते, कारण तिला आवाजाला खूप घाबरते डी जेच्या. नंतर ना मेहंदीची तयारी केली, छोटंसं डेकोरेशनही केलं आणि सह्याद्रीचा डान्स खूप बघावासा वाटत होता, कारण ती फर्स्ट टाईम एवढ्या टायमिंगमध्ये उशिरा आणि साऊंडच्या समोर डान्स करत होती. ते बघून खरंच खूप छान वाटत होतं. नंतर सगळ्यांनी आम्ही मिळून एका एकाने मेहंदी काढली. मेहंदी तर कुणीच नाही काढली, पण एक एक पोज देऊन आम्ही आमचे फोटोशूट करून घेतला. ना त्यानंतर भैयाच्या सगळ्या बहिणींनी मेहंदी काढली आणि नंतर भाच्यानी सगळ्यांनी त्यात एक रील बनवली, डान्स केला. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.